त्यांचं वयस्कर झालेले आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचं सहकार्य आशीर्वाद आमच्या पाठीशी राहणार आहे आणि काम तर आम्हालाच करावं लागणार आहे. त्यांचा फक्त आशीर्वाद घेऊन काम आम्ही करणारच आहोत अजून पुढे.
देगलूर शहरामध्ये आतापर्यंत भाजपामध्ये पक्षप्रवेश 3 वेळा झाला सर आणि आज चौथी वेळाच आहे.
तेच करणार आहेत.
तुम्हाला एक सांगतो सर्वांना, पत्रकार बांधवांना, की भाजपमधला प्रवेश एकाच व्यक्तीचा 4-4 वेळेस, 3-3 वेळेस, एक वेळेस अशोकराव चव्हाण साहेबाच्या घरी, दुसरा पक्षाच्या कार्यालयामध्ये, तिसरा देगलूर आल्यानंतर रेस्ट हाऊसला, आज चौथा कार्यक्रमामध्ये होणार आहे. एकाच व्यक्तीचा 4-4 वेळेस प्रवेश आहे, बाकी काही नवीन काही नाही, काही ठरलेलं नाही.
शेवटचा एक प्रश्न, जे
तो अधिकार आमचा नाही, पक्षश्रेष्ठीचा अधिकार आहे. पक्षश्रेष्ठी सर्वे इथं लावलेले आहेत, सर्वे होत आहेत पक्षाकडून. ज्यांना निवडून येण्याची खात्री पक्षांना वाटते अशा जुना असो का नवा असो, असं काही नवा जुना काही वाद घालायचा नाही आम्हाला. कोणताही एक उमेदवार आमचा इथला निवडून येईल सक्षमपणानं, अशा उमेदवाराला उमेदवारी देण्याचं काम पक्षश्रेष्ठीच्या माध्यमातून, तो अधिकार आमचा तालुका जिल्हा काँग्रेस कमिटीचा नाही, तो महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस आणि हायकमांडचा आहे. त्यामुळे ते निश्चितपणानं चांगला उमेदवार तुम्हाला देतील आणि सक्षमपणाचा, चांगला प्रामाणिकपणानं गरिबाची सेवा करणारा काँग्रेस पक्षाचा उमेदवार राहील.
सर, आजच्या कार्यक्रमाबद्दल कांबळे साहेबांनी एक चांगला उपक्रम राबविला, त्याबद्दल काय सांगाल?
अतिशय मी आनंदी झालो काँग्रेस जिल्हा अध्यक्ष म्हणून की एक चांगले प्रामाणिकपणानं गरिबाची सेवा उत्तम कुमार कांबळे यांनी हाती घेतली, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो, त्यांचं स्वागत करतो.
आज या ठिकाणी मरखेल येथे प्राध्यापक उत्तम कुमार कांबळे सरांनी आणि लॉयन्स क्लबच्या मदतीने नेत्र तपासणी शिबिर व शस्त्रक्रिया शिबिर या ठिकाणी ठेवलेलं आहे. खरं तर मी प्राध्यापक उत्तम कुमार कांबळे सरांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभारही मानतो किंवा ग्रामीण भागामध्ये ज्या दृष्टीने रुग्णांची सेवा केली पाहिजे त्या दृष्टीने त्यांनी एक पुढाकार घेऊन एक समाजाचं आपण काही तर देणं दायित्व लागते हा हेतू समोर ठेवून या ठिकाणी मरखेलला शिबिर ठेवलेलं आहे. आज त्यांच्या हातून चांगली रुग्णसेवा, आज आपण इथं बघता बरेचसे रुग्ण आलेले आहेत, रुग्णसेवा त्यांच्या हातून घडत आहे, त्याबद्दल मी कांबळे सरांना या ठिकाणी त्यांचे अभिनंदन करतो. ते नांदेड जिल्ह्याचे खासदार स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांचं निधन झाल्यानंतर जिल्हा काँग्रेस कमिटीने या ठिकाणी ठराव घेतला की माझ्या नावाचा किंवा यांना आपण लोकसभेसाठी आपल्याला उमेदवारी या ठिकाणी द्यायची आहे. आम्ही मुंबईलाही या ठिकाणी आमचे प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. ते पुढे उमेदवारी देण्याबाबत ते पुढील प्रदेश कार्यकारिणीवर जे अखिल भारतीय काँग्रेस कमिटी आहे त्यांच्याशी चर्चा घेऊन निर्णय घेतील. पण सध्या आम्ही या ठिकाणी दिवंगत खासदार स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांचं जे बरेच तालुके निवडून आल्यानंतर जे त्यांना भेट द्यायची होती ती भेट त्यांची खासदार म्हणजे दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण साहेबांची यांची राहिलेली होती आणि त्यांची जी इच्छा आज आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून या ठिकाणी पूर्ण करत आहोत आणि प्रत्येक तालुक्यात जाऊन आणि जेवढे जास्तीत जास्त गावं होतील त्या ठिकाणी आम्ही भेट देणार आहोत. काँग्रेस अधिकाधिक या ठिकाणी भक्कम या ठिकाणी मजबूत होणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी येण्यासाठी अनुकूल आहे.
शिबिर, तपासणी शिबिर करून त्यांना दृष्टी द्यावी असा एक आमचा मानस आहे आणि तो आम्ही पूर्ण करण्यासाठी माननीय आज या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी वसंतराव चव्हाण साहेबांचे चिरंजीव रवींद्र चव्हाण साहेब आणि जिल्ह्याचे काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष हनुमंत पाटील बेटमोगरेकर साहेब हे आलेत.
उलट कॉमेंट देऊन उलट कशाला हे करा, उलट कॉमेंट देऊन कशाला हे करा, कसंही आता पक्षात आले आहे की नाही.
त्यामुळं निश्चितच या भागातल्या या कार्यक्रमाला एक पुष्टी मिळणार आहे, गती मिळणार आहे असं मला वाटतं.
देगलूर शहर तालुक्यातील मरखेल या गावी आज लायन्स नेत्र रुग्णालय याच्या वतीनं प्राध्यापक उत्तम कुमार कांबळे मित्र परिवाराच्या वतीनं आज एक नेत्ररोगदान शिबिर आज मरखेलमध्ये आयोजित करण्यात आली. त्या अनुषंगाने आज स्वर्गीय वसंतराव चव्हाण यांचे सुपुत्र आपण पाहू शकता की या रवींद्र चव्हाण या नेत्र रुग्णालयामध्ये सामील होते. तसेच हनुमंतराव पाटील बेटमोगरकर, मोगलाजी शिशेटवार व तालुका अध्यक्ष श्वेता बसवराज पाटील अनेक मान्यवरची उपस्थिती आज मरखेल शहरामध्ये मरखेल या गावामध्ये लाभलेली आहे. आणि आपण पाहू शकता की अनेक गरजू रुग्णांनी याचा अवश्य लाभ घेतलेला आहे. अनेकाचे डोळे तपासणी, नेत्र तपासणी व तसेच आरोग्य शिबिर यात नेत्र तपासणीत अनेकांनी सहभाग घेतला. देगलूर शहरात मी Syed Sami, Meri Awaz News 24 live, Markhel.